सर्वांना नमस्कार. मी प्रमोद आज एका नवीन व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण बंगाल राज्यातील कलकत्ता शहरामधील घडलेल्या अमानुष अशा घटनेबद्दल आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कलकत्ता शहरातील आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये चेस्ट संबंधित आरोग्य विभागामध्ये एक डॉक्टर प्रशिक्षणांतर्गत कार्यरत होत्या. या महिलेचे वय साधारण एकतीस वर्ष होते. या महिलेने दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिवसभर दवाखान्यामध्ये काम केले. या महिला डॉक्टरने आपल्या सहकाऱ्यांसोबत रात्रीचे जेवण केले. त्यानंतर आपले सर्व कामकाज आटोपले आणि काम करून थकल्यामुळे थोडासा आराम करण्यासाठी या दवाखान्यातील तिसऱ्या मजल्यावर रिकामा असणाऱ्या सेमिनार हॉलमध्ये गेले. परंतु दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या महिलेचा रक्तबंबाळ व नग्नावस्थेमध्ये मृतदेह काही लोकांना आढळला व त्यानंतर पोलिसांनी याबाबत तपासणी करायला सुरुवात केली. या तपासात असे आढळून आले की ज्या हॉलमध्ये ही घटना घडली त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारचे C C T V camera नव्हते व बाहेरील बाजूस C C T V camera उपलब्ध होते. या कॅमेऱ्यामधील फुटेजद्वारे या प्रकरणातील आरोपी संजय रॉय याला दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे या दवाखान्यात कानात हेडफोन अडकून जाताना पाहिले होते व चाळीस मिनिटांनंतर त्याला हेडफोन व्यतिरिक्त बाहेर जाताना पाहिले. तपासामध्ये महिलेच्या मृतदेहाजवळ एक हेडफोन पोलिसांना सापडले व जेव्हा सर्व कर्मचाऱ्यांना बोलावून सर्वांचे फोनचे ब्लूटूथ सुरू केले असता हा हेडफोन पहाटे दवाखान्यात गेलेला व्यक्तीचाच निघाला. तसेच पोलीस तपासामध्ये सुद्धा त्या आरोपीने स्वतः आपला गुन्हा कबूल केला. तसेच या प्रकरणात वेगवेगळे खुलासे होत असल्यामुळे सध्या तपास चालू आहे. सुरुवातीला दवाखान्याच्या अधिकारी यांनी आत्महत्येचे स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. त्यातच राजकारणातील काही ओळखीच्या लोकांमुळे तसेच दवाखान्यातील काही अधिकारी लोकांमुळे या प्रकरणातील आरोपीला वाचवण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आला. पण जेव्हा या पीडित महिलेचा मृतदेह ज्या अवस्थेत मिळाला त्यावरून कोणालाही समजेल की हा आत्महत्येचा प्रयत्न नसून हा एक प्रकारे त्या महिलेचा खून करण्यात आलेला आहे. त्यानंतर पण काही सत्य गोष्टी सोशल मीडियावर हळूहळू येऊ लागल्यामुळे याकडे सर्वांचे लक्ष वेधले गेले व अशातच सर्व जगभरात डॉक्टर्स व आरोग्य विभागातील लोकांनी संप, कॅन्डल मार्च, धरणे आंदोलने याद्वारे आपला विरोध व योग्य न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न केल्यामुळे याला एक वेगळे वळण मिळाले. त्यामुळे ममता बॅनर्जी यांना सुद्धा काहीतरी बोलावे लागले व त्यांनी सुद्धा ही केस सीबीआयकडे सुपूर्द केली आहे व ही केस जलदगती न्यायालयात चालवणार असून दोषींना फासावर चढवणार असल्याचे त्यांनी वचन दिले आहे.
व त्यांनी पीडितेच्या कुटुंबाची भेट घेऊन त्यांचे सुद्धा सांत्वन केले आहे. ही अशा प्रकारची घटना घडलेली आहे आणि त्यातच पोस्टमार्टमचे अहवाल सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तर थोडक्यामध्ये पोस्टमार्टमच्या अहवालामध्ये काय आढळले आहे ते आपण पाहूयात. महिलेचा मृत्यू हा गळा आवळल्याने झाला आहे असे त्यामध्ये नमूद करण्यात आले आहे. त्यातच तोंड आणि घसा सतत दाबण्यात आला आहे. चेहऱ्यावर, डोळ्यावर, हातावर रक्ताचे डाग व ओरखडल्याचे व्रण आढळले आहेत. तसेच ओठ, पाठ व हातावर जखमा आढळल्या आहेत. पीडितेच्या प्रायव्हेट पार्टमधून सुद्धा रक्तस्राव होत होता. पीडित महिलेवर एकापेक्षा जास्त जणांनी बलात्कार झाला असल्याची शक्यता सुद्धा वर्तवली जात आहे. ही अतिशय घृणास्पद घटनेनंतर मला एकच प्रश्न पडतो की अशा प्रकारचे अत्याचार आपल्या देशात उघड्यावर होत असताना अशा नराधमांना काही पैशासाठी किंवा ओळखीमुळे किंवा काही राजकारण्यांच्या दबावामुळे का वाचवण्याचा प्रयत्न केला जातो? जर अशा प्रकारे होत असेल तर ज्याने गुन्हा केलेला आहे त्यापेक्षा जे या गुन्हेगाराला वाचवू पाहत आहेत ते सुद्धा या गुन्हेगारासोबत हा गुन्हा होण्यासाठी कारणीभूत आहेत. कारण अशा लोकांमुळेच अशा नराधमांना अशी घाणेरडी कृत्य करण्यासाठी प्रेरणा व प्रोत्साहन मिळते. शेवटी जाता जाता एकच प्रश्न पडतो की खरंच आपल्या देशात माणुसकी राहिलेली आहे का? मी प्रमोद आपली रजा घेतो. धन्यवाद.